प्रभू श्रीराम मूर्ती प्रतिष्ठापना वर्षपूर्ती सोहळ्यानिमित्त महाआरतीत आमदार सईताई डहाके यांची उपस्थिती. कारंजा प्रतिनिधी. प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याच्या वर्षपूर्ती निमित्त भारतीय जनता पार्टी व सकल हिंदू समाजातर्फे दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस बुधवार रोजी सायंकाळी सहा वाजता किन्हीखडे येथील रामभक्त गावकऱ्यांनी वर्षपूर्ती निमित्त परिसरातून दिंडी काढली. सदर दिंडी मार्गक्रमण करीत असताना परिसरातील महिलांनी रांगोळी काढून व दिंडीचे पूजन करून स्वागत केले. त्यानंतर रात्री आठ वाजता श्री मोठे राम मंदिर पोहावेश येथे सकल हिंदू समाज व भारतीय जनता पक्षाच्या कारंजा मानोरा आमदार श्रीमती सईताई प्रकाश डहाके यांच्या प्रमुख उपस्थितीत व मार्गदर्शनात शेकडो रामभक्तांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात महाआरती करण्यात आली. युवकांनी महाआरती नंतर जय श्रीराम, हर हर महादेवच्या घोषणांनी व फटाकांच्या आतिषबाजीने परिसर दणाणून टाकला होता. यावेळी युवकांची उपस्थिती लक्षणीय होती. तसेच मंदिरावर रोषणाई करण्यात आली होती. महाआरती नंतर प्रसादाचा वाटप करण्यात आला. या महाआरतीला प्रमुख उपस्थिती म्हणून आमदार श्रीमती सईताई डहाके, माजी नगराध्यक्ष व राष्ट्रवादीचे नेते दत्तराजजी डहाके, भाजपा तालुका अध्यक्ष राजीव काळे, काण्णव परिवार, विश्व हिंदू परिषद जिल्हा उपाध्यक्ष मंगेश कडेल, भाजपा युवा नेते देवव्रत डहाके, महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी सदस्य विजय काळे, भाजपा अभियंता सेलचे महाराष्ट्र प्रदेश सहसंपर्क प्रमुख कौस्तुभ डहाके, भाजपच्या माजी नगराध्यक्षा सौ निशाताई विनीत गोलेच्छा, अजय श्रीवास, प्राजक्ता माहितकर, नितीन गढवाले, प्रसन्ना पळसकर, अक्षय श्रीराव, अमर रोडे तसेच परिसरातील व शहरातील असंख्य रामभक्त उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्याकरिता भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी अथक.